या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update एकवीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरणामध्ये दौंडजवळ मिसळणारी पाण्याची जी आवक आहे ती वाढत चाललेली आहे. ती आता आठ हजार पाचशे सोळा क्युसेक इतकी झालेली आहे. सकाळी हा जो विसर्ग होता तो सात हजार नऊशे चोपन्न क्युसेक होता, तर काल हा सहा हजार आठशे सत्तर क्युसेक इतका होता. घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये तसेच उजनीच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत चाललेली आहे. धरण सध्या वजा बावीस पॉईंट शहाण्णव टक्के अशा स्थितीमध्ये आहे. काल हे धरण काल सायंकाळच्या वेळी हे धरण वजा तेवीस पॉईंट त्र्याऐंशी टक्के होतं, तर आता बा वजा बावीस पॉईंट शहाण्णव टक्के म्हणजे जवळपास एक टक्का धरणामध्ये पाणी हे वाढलेलं आहे. उजनी जलाशयातला एकूण पाणीसाठा हा एक्कावन्न पॉईंट छत्तीस टी एम सीचा आहे आणि धरण अद्यापही मृतसाठ्यात आहे. ते उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होण्याकरता अद्याप बारा पॉईंट तीस टी एम सी इतका पाण्याची गरज आहे. दरम्यान उजनीच्या पाणलोट क्षेत्रात किंवा उजनीच्या परिसरात पाऊस नसला तरी आज घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये आज दिवसभर अनेक ठिकाणी पाऊस सुरू आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.